नमस्कार. संत ज्ञानेश्वरांच्या ज्ञानाने बर का, संत ज्ञानेश्वरांच्या ज्ञानाने आणि छत्रपती शिवरायांच्या पराक्रमाने, महात्मा फुलेंच्या संघर्षाने आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कर्तृत्वाने पावन झालेल्या या महाराष्ट्र भूमीत म्हणजे इंदापूर शहरामध्ये कांबळे परिवार शताब्दी महोत्सव विश्वस्तांचा सन्मान सोहळा आपण आयोजित केलेला आहे. सन्माननीय प्रमुख उपस्थित आणि मान्यवर तसेच सर्व समाज बांधव व कांबळे परिवारांनी ही संधी दिली. मी सौ उमा प्रशांत इंगोले सर्वांचे आभार मानते. कांबळे परिवाराचा आनंद आणि उत्साह पाहून मलाही बोलण्याची इच्छा होते. आपलं सर्वांची परवानगी घेऊन मी छोटंसं एक मनोगत व्यक्त करते. कांबळे परिवार तसेच त्यांना साथ देणारा त्यांचा मित्र परिवार बर का, प्रचंड ताकदीने आणि समर्पित झालेला अठरा पगड जाती असं कुणी नाहीये, हे सर्व अठरा पगड जातीचे मित्र एकत्र येऊन ही कावड माझीच आहे बर का, माझ्या घरचा सोहळा आहे असं लाभलेले खांदेकरी फुलांपासून ते प्रसादापर्यंत आणि आरतीपासून धार्मिक कार्यक्रमापर्यंत पार पाडण्याची जबाबदारी स्वीकारणारे. आज आवर्जून आठवण येते ती स्वर्गीय दीपक भाऊ चिंटू कांबळे याची. आजही तो आपल्याला इथं कुठेतरी गर्दीत मला दिसतोय आणि कुठेतरी धावपळीमध्ये हलगी वाजवण्याचा तो गर्दीत मी त्याला शोधत आहे. तसंच माझे काका सुभाष सुभाष कांबळे, स्वर्गवासी सुभाष कांबळे यांची एक आठवण माझ्या मिस्टरांनी मला काल सांगितली. ही म्हणजे एकट्याने ही कावड ते खांद्यावर घ्यायचे आणि एकटे नाचवायचे. ही दहा माणसांनी उचलले तरी न उचलणारी कावड आहे. पण खरंच अभिमान वाटतो अशा आपल्या नातेवाईकांचा की ते एकटे ही कावड घेऊन नाचत होते. त्याचबरोबर कांबळे कुटुंबात कुटुंबातील महिला, सासू, सुना आणि शिवबरोबर शक्ती, शिवबरोबर शक्तीचंही आभार मानणं हे मी माझं कर्तव्य समजते. हा सोहळा ताई तुमच्याशिवाय अपूर्ण आहे. हिंदू खाटीक समाज ट्रस्ट इंदापूर शहराच्या वतीने नेहमीच कार्यक्रम घेतले जातात. त्याच्यामध्ये महिलांचा हळदी कुंकू असेल, महिलांसाठी आम्ही एक बिशी योजना केलेली आहे. त्याचप्रमाणे समाज बंधू भगिनींना सहल, परत आपले उच्च शिक्षित मुला मुलींचा सन्मान, त्यांचं कौतुक हे नेहमीच आपल्या कार्यक्रमामधून करण्याचा प्रयत्न, तसेच कौटुंबिक प्रश्न, मुला मुलींचे लग्न जमवणे ह्या कार्यक्रमात सामाजिक कार्यात हिरिरीने अग्रेसर असणारे आमचे हिंदू खाटीक समाज ट्रस्ट अध्यक्ष दीपकजी इंगोले तसेच कार्यकारिणी सदस्य यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं आणि कांबळे परिवाराने पण लगेचच त्याला मान्यता दिली. ह्या कांबळे परिवारांना.
करण्याची संधी दिली. मी तुम्हा सर्वांच्या वतीने पुन्हा एकदा त्यांचे आभार बांधते आणि इथेच थांबते. धन्यवाद.